सभापती महोदय, राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, त्या ठिकाणी खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित शाळा, अंशदानी अनुदानित शाळा किंवा भविष्यात घोषणा झालेल्या आणि अनुदानावर येणाऱ्या शाळा या ठिकाणी निर्माण होणारे पदं किंवा रिक्त असलेले पदं हे भरण्याकरिता, शिक्षकांचे पदं भरण्याकरिता त्या ठिकाणी दोन हजार सतरा पासून उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार याच्यामध्ये सुसूत्रता येण्याकरिता पवित्र पोर्टलची निर्मिती करण्यात आली. आणि हळूहळू मग आपण संपूर्ण राज्यातला डाटा घेऊन कुठे कुठे वॅकन्सी आहे ते माहिती घेऊन त्या त्या संस्थांना पवित्र पोर्टलच्या माध्यमातून उमेदवार पाठवायला लागलो होतो. परंतु याच्यामध्ये असं लक्षात आलं की अनेक वेळेस त्या ठिकाणी जेवढे उमेदवार त्या शिक्षण संस्थेला हवे आहे त्या प्रमाणात उमेदवार मिळत नाही. एक तर उपस्थिती राहत नाही, नंतर त्या ठिकाणी उपस्थित असलेले अनेक वेळेस तर पात्र ठरत नाही जे पाठविले आहे ते. आता हा जो एकास दहा आणि एकास तीन क्रायटेरिया जो आहे तो एकास दहा वरून चव्हाण साहेब आपण याच्याकरिता केला आहे की एकास दहा जेव्हा होता तेव्हा एक उमेदवार हा दहा ठिकाणी अर्ज करायचा. आपण एकास तीन याच्याकरिता केला की आता त्याला मर्यादा घातली का तो तीनच ठिकाणी अर्ज करू शकणार आहे, तीनच ठिकाणी त्याच्या हो तसं तसंच आहे. एक एक मिनिट एक मिनिट त्याच्यामुळे आता काय होणार आहे की एवढी आपण पाहतो गर्दी, यांना विभागाला वाटते का आपण एवढे उमेदवार पाठवले आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात तेवढे उमेदवार जातही नाही, पाठवलेल्या उमेदवारापैकी तेवढे हजर राहत नाही आणि हजर राहिलेल्या उमेदवारापैकी तेवढे त्या ठिकाणी अं, चांगले उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकत नाही. म्हणून आता सन्मान्य आजगावकर साहेबांचा प्रश्न होणार की पवित्र पोर्टल रद्द करणार का? रद्द तर करणार नाही, परंतु याच्यामध्ये काही सुधारणा असल्यास ते निश्चितपणे करण्यात येईल.
निरंजन डावखरे,
सभापती महोदय, मुळात आजगावकरजींनी ही लक्षवेधी मांडली आणि सभागृहातल्या सर्व सदस्यांची जी भावना आहे ती या पोर्टलच्या संदर्भातल्या अनेक तक्रारी आहेत.
तुमचा नववा नंबर आहे काळे साहेब.
म्हणजे लॉग इनसाठी वेळोवेळी ओ टी पी येत नाही, त्याच्यामध्ये पोर्टल अनेक वेळा स्लो असतं आणि त्याच्यामुळे जे सदस्य असतात त्यांना ओ टी पी येत नाही, मग त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही.
सकाळी जेवतो.
त्याच्यानंतर सर्व्हरची समस्याच्यामुळे अर्जाची संख्या वाढली की भरतीच्या अंतिम तारखेला साधारणपणे ही संख्या वाढत असते आणि त्याच्यामुळे पोर्टलचा ॲक्सेस बंद होतं. सभापती महोदय, युजर इंटरफेस हा अतिशय क्लिष्ट आहे आणि डेटा सिंक्रोनायझेशनही होत नाही. याच्यामुळे या अनेक समस्यांनी ग्रस्त या पवित्र पोर्टलला आपण ताबडतोबीने बंद करणार का आणि त्याच्यानंतर आपण दुरुस्त करून आणणार ना, तिथपर्यंत आपण बंद करा, तिथपर्यंत आपण जुन्या पद्धतीने काम करू आणि ज्यावेळेस आपला पवित्र पोर्टल व्यवस्थित होऊन जाईल त्याच्यानंतर आपण परत घेऊन येणार का, हे माझं स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य सदस्य निरंजनजी डावखरे यांनी जो या ठिकाणी प्रश्न मांडला त्याच्यामध्ये मी अंशतः सहमत आहे की त्याच्यामध्ये निश्चितपणे त्या पोर्टलमध्ये दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे.
घोषणा इथे दिसत नाहीये.
ती दुरुस्ती करून चांगल्या पद्धतीनं कसं कार्यान्वित करण्यात येईल या पद्धतीचे निर्देश शासनाकडून त्या ठिकाणी आयुक्तालयाकडे देण्यात येईल.
त्याच्यानंतर काय
परंतु तोपर्यंत पोर्टल बंद ठेवणे हे काही उचित ठेवणार होणार नाही. प्रक्रिया ज्या गतीनं चालू आहे ती देखील बंद राहील, परंतु जे जे चेंजेस त्याच्यामध्ये करायला हवे ते निश्चितपणे करण्यात येईल.
बरेच झाले. अच्छा, त्याच्यानंतर नाव झालं. हां, सन्माननीय अभिजित वंजारी, अभिजित वंजारी. हां, देते देते सगळ्यांना देते
सभापती महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, या पवित्र पोर्टलच्या प्रक्रियेमध्ये वन is to ten जो रेशो होता आतापर्यंत आहे, कारण आता सद्यस्थितीमध्ये आपल्या राज्यामध्ये, थांबा ना चव्हाण साहेब, चव्हाण साहेब, सध्या आता सध्या सर्व संस्थांमध्ये अशा पद्धतीचे भरतीची प्रक्रिया सुरू झालेली आहे.
देते सगळ्यांना देते. हां,
वन is to टेनचा जो रेशो दिलेला आहे त्याच्यामध्ये काय होते, साधारणतः विदर्भातल्या ज्या संस्था आहे त्याच्यामध्ये काही जे शासनानं जे निवडून पाठवलेले कॅन्डिडेट्स आहेत, उमेदवार आहेत, ते सांगलीमधले आहेत, साताऱ्याचे आहेत, कोकणमधले आहेत. साधारणतः इतक्या दूरपर्यंत कोणी येऊन तिथे नोकरी स्वीकारत नाही, ही सत्यता आहे, ही प्रॅक्टिकल डिफिकल्टी आहे. विदर्भातल्या अनेक उमेदवारांना ह्या कोकणच्या किंवा मुंबईच्या किंवा त्या सातारा सांगलीकडच्या संस्था त्यांना मिळालेल्या आहेत त्यांना चॉईस म्हणून. ही चॉईस आपण त्यांच्याकडनं मागितली, पण त्यांनी मागितलेल्या चॉईस त्यांना न मिळता मग शासनाने जी काही त्याचं गुणांकन करण्याची पद्धत निवडलेली आहे त्याप्रमाणे त्यांना जे काही चॉईस देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये ते जॉईन करत नाही. आणि म्हणून मग परत याच्यामध्ये रिव्हिजन आपण असं केलं डेप्युटी डायरेक्टर कार्यालयाच्या मार्फत की त्या ठिकाणी एका टप्प्यामध्ये हे मुलाखती पूर्ण झाल्या नाही, सिलेक्शन झालं नाही तर दुसऱ्या टप्प्यात करा.
प्रश्न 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 विचारा.
तर बारा तारखेला एक स्लॉट होता, मग आता सतरा तारखेला स्लॉट आहे. या दोन्ही स्लॉटमध्ये जर ते नाही आले उमेदवार तर मग त्या संस्थांनी जागा भरायच्या कशा, हा प्रश्न आहे. म्हणून आमची विनंती अशी, आमचा प्रश्न असा आहे की याच्यामध्ये वन is to ten किंवा वन is to three हा रेशो न ठेवता हा सरसकट ज्यांना ज्या संस्थेकडे अप्लाय करायचा आहे तशा तशीच ती पद्धत सुरू करून पुन्हा आपण याच्यामध्ये या सगळ्या आपण भरती प्रक्रिया पूर्ण करणार का, हा आमचा स्पेसिफिक प्रश्न आहे.
सन्मान्य अभिजित भाऊंचं विदर्भावरचं प्रेम समजू शकतो, परंतु ज्या पद्धतीने अभिजित भाऊंनी ताई नागपुरात राहून मुंबईपर्यंत स्वतःचा संबंध जोडून घेतला, परंतु शिक्षक मात्र याच्यामध्ये सरकारचा उद्देश एवढाच होता की आपण संपूर्ण महाराष्ट्रामधून एक आहे, तर पश्चिम महाराष्ट्रातला शिक्षक त्या ठिकाणी विदर्भात जाऊ नये किंवा विदर्भातला इकडे येऊ नये असं न होता सर्व ठिकाणचे, परंतु आपण सांगता ती वस्तुस्थिती आहे की तो त्याच्या सोयीनुसार त्या ठिकाणी खूप जास्त दूरचा प्रदेश मिळाला की पसंतीक्रम त्याचा त्या ठिकाणी राहत नाही. याच्याकरता मर्यादित पसंतीक्रम नोंदविण्याचा किंवा विभागापुरता पसंतीक्रम मर्यादित ठेवण्याची शक्यता त्या ठिकाणी आपण पडताळून पाहू आणि त्या उमेदवाराला त्याच ठिकाणी पहिली प्रायोरिटी जिल्हा आणि दुसरं मग विभाग ह्या पद्धतीने आपण निश्चित करू.
सन्मान किशोर दराडे, देणार इकडे इकडे इकडे.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदयांना आपल्या माध्यमाचा पहिला प्रश्न आहे, बऱ्याच संस्थेमध्ये वाद आहे, ते वाद असल्यामुळे बऱ्याच संस्थेमधल्या जागा रिक्त आहे, त्या पोर्टलला भरल्या जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, त्यावर आपण काय मार्गदर्शन करणार आहात, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा दुसरा प्रश्न असा, ग्रामीण भागामध्ये ज्या संस्था वीस टक्के चाळीस टक्के अनुदान घेता त्या ठिकाणी एकही लेक्चरर येत नाही, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात? तिसरा प्रश्न, दहा आपण देता त्या दहापैकी पाच लोक ऑलरेडी कुठेतरी जॉईंट असतात, कोणी जिल्हा परिषदला असतं, कोणी प्रायव्हेट ठिकाणी असतं, आणि त्यातले काही दोन विभागातले विभागाच्या बाहेरचे असतात, म्हणजे संस्थेला फक्त दोनच लोक येतात आणि ते बी कॅपेबल काही नसतात. त्याच्यामुळे माझी विनंती, हे आपण पोर्टल बंद केलं पाहिजे. नेहमीप्रमाणे जी नेहमीप्रमाणे जी पूर्वीची पद्धत होती ती दिली तर नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांचं कल्याण होईल आणि व्यवस्थित चालेल, असं आम्हाला आपल्याला विनंती करायची. तिसरा प्रश्न असा आहे, ज्या
इकडून इकडून इकडून.
तिसरा प्रश्न असा आहे, दहा पैकी पाच लोक जे येतात ते ऑलरेडी जॉईंट आहे, मी कोणी जिल्हा परिषदला जॉईंट आहे, कोणी प्रायव्हेट ठिकाणी जॉईंट आहे, कोणी सिंधुदुर्गला जॉईंट आहे.
नाही नाही सांगितलं तुम्ही ते. तिसरा प्रश्न विचारला, तिसरा प्रश्न काय आलं आलं त्यांच्या.
तिसरा सांग, तिसरा. धन्यवाद.
मान्य सदस्य दराडे साहेबांनी पहिला मुद्दा उपस्थित केला की ज्या संस्थेमध्ये वाद आहे त्याच्याबद्दल काय करणार. तर आम्ही पहिले येवल्याच्या संस्थेचा वाद दूर करू आणि नंतर मग इतर संस्थेतले वाद कसे दूर करता येईल याच्याकरता पुढाकार घेऊ. परंतु दराडे साहेब, आपण जाणता, आपण मागच्या अनेक वर्षापासून संस्था रन करता, संस्थेतले वाद हे त्या ठिकाणी चॅरिटी कमिशनरकडे सोडवण्यात येतात. त्याच्यामुळे तिथे शासन सहसा शासनाचा हस्तक्षेप नसतो, चॅरिटी कमिशनरकडे आपल्या त्या अडचणी सोडविल्या जातात. दुसरं आपलं म्हणणं आहे की ग्रामीण भागात प्रायोरिटी कमी असते आणि शहरी भागामध्ये कल जास्त असतो, तर याच्यावर देखील काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन, आपण मांडलेली व्यथा एकदम बरोबर आहे की त्या ठिकाणी उमेदवार निवड करताना ग्रामीण भागामध्ये कमी प्रायोरिटी ठेवतो आणि शहरी भागामध्ये, तर याच्यावर काहीतरी एक सॉलिड सोल्युशन काढण्याचा प्रयत्न शासनामार्फत काढण्यात येईल. दुसरा आपण एक अतिशय सत्यबाब या ठिकाणी मांडली की जे ऑलरेडी जॉईन आहे ते पुन्हा अर्ज करतात सर्व ठिकाणी आणि त्याच्यामुळे खूप की बा उमेदवार तर एवढे या ठिकाणी पाठवले परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी येत नाही. तर मी आजच विभागाला सूचना दिली आहे की जे ऑलरेडी जॉईंट उमेदवार उमेदवार आहेत त्यांचे नावं त्या पोर्टलमधून कमी करण्याची सूचना विभागाला दिली आहे.
सन्माननीय विक्रम काळे, आता तेच तेच प्रश्न प्लीज विचारू नका आता झाले.
सभापती महोदय,
हां,
एकतर माननीय न्यायालयानं राज्य शासनानं पवित्र पोर्टल करावं असं कुठेही म्हटलेलं नाही, आपण नीट तपासून पहा. आणि ठीक आहे, तुम्ही पवित्र पोर्टल केलं, चांगली भरती व्हावी, निपक्ष व्हावी याबद्दल केलं, पण त्याच्यामधल्या त्रुट्या तर दूर कराव्या लागतील आपल्याला. म्हणजे हे पोर्टल एकतर नियमित सुरू राहिलं पाहिजे. आता आपण पहिली भरती केली त्याला झाली पाच वर्ष, आता दुसरी भरती पाच वर्षांना सुरू करतोय आणि एकाच दहा तर प्रमाण राहिलं पाहिजे, त्याच्यामध्ये दुमत नाही. तीन केल्यावर त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती आहे. दहा केल्यामुळे किमान एक दोन तरी इंटरव्ह्यूला लोक येत आहेत आणि एका दुसरा तरी शिक्षक मिळतोय. तीन केल्यावर तर कोणीच मिळणार नाही. म्हणजे आता गणिताची तर एवढी वाईट अवस्था आहे की आता माझ्या शेजारी संस्था आहे, दहा लोक बोलविल ते एकच इंटरव्ह्यूला आला, त्याला संस्थेवाले ईमेल करतात, फोन करतात, त्याची सगळी व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा ठेवली जाते. एवढं सगळं पारदर्शक असताना दोन फोन केले येतो म्हणाला. ही आता म्हणजे लाईव्ह सांगतोय तुम्हाला कालची कालची वस्तुस्थिती. आणि रात्री त्याचा फोन आला की नाही मला दुसरीकडे नोकरी मिळाली, मी काय येणार नाही. म्हणजे याच्यामध्ये ऑलरेडी लोक जिल्हा परिषदला शिक्षक म्हणून लागलेले आहेत. हे तुम्हाला तपासायला जायची गरज नाही, त्याचा शालार्थ I D तुमच्याकडे आहे. तुम्ही त्याचं नाव टाकलं तर शालार्थ I D online दिसतो की याचा शालार्थ I D आहे, याला नोकरी आहे, याला याच्यातून बाजूला करा.
सन्माननीय काळे साहेब, मी संधी द्यायची याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही भाषण करत बसावं.
होच नाही, संधी द्यायची याचा दुरुपयोग मी घेत नाही सभापती महोदया.
नाही, हा विचारा प्रश्न.
म्हणजे मंत्री महोदय सुद्धा जाणकार आहेत, पण ते नवीन असल्यामुळे मला हे सांगावं लागतंय की सभापती महोदया, त्यामुळं एकतर हे तुम्ही करू शकता की ते नोकरी जेवढे आहेत त्यांनी बाजूला केलं पाहिजे, म्हणजे केलं नाही, केलेलं नाही, ते आज पण यादीत आहेत, आज पण यादीत आहे.
नाही नाही, ते जुने आहेत. हां, प्रश्न विचारा, प्रश्न. चला
आज आजचं बोलतो आम्ही, लक्षवेधी आजच्या प्रश्नावर आहेत जे आता इंटरव्ह्यू चालू आहेत सबंध राज्यामध्ये, त्यामुळे याच्यातल्या दहा टक्के सुद्धा जागा भरल्या जाणार नाही, ही शोकांतिका आहे. आम्ही काय म्हणतोय, विद्यार्थ्यांचं शिक्षण नुकसान होऊ नये हे आमची पोटतिडक आहे. म्हणून किमान मंत्री महोदय आता असं तरी करा की एवढे जे लागलेले आहेत ते बाजूला करा, जे राहिलेत आणि जे मेरिट लिस्ट नुसार आहेत त्यांना संधी द्या आणि लगेच पुढचा ड्राईव्ह म्हणजे एक महिन्यानं घ्या ना, म्हणजे किमान या शैक्षणिक वर्षात तरी हे सगळे शिक्षक मिळतील या राज्यातल्या संस्थांना. म्हणजे तुम्ही आता बंद करणार, पुन्हा पाच वर्षानं घेणार, म्हणजे उपयोग काय याचा? म्हणून हे जे बदल करायचे, तुम्ही ही बैठक घेऊन जे बदल करायचे तातडीनं करा आणि रिक्त राहिलेल्या जागा याच मेरिटनुसार तुम्ही लगेच भरा ना.
चला प्रश्न विचारा.
आणि त्या शिक्षकाला तीन चॉईस कसले ते आता जे तुम्ही बोललात ना, एकतर त्याचा तालुका, त्याचा जिल्हा आणि विभाग, एवढा चॉईस द्या. दहा चॉईस दिल्यामुळे तो कुठे फिरतोय आणि येत नाही.
चला
म्हणून या बाबतीतला तुम्ही पवित्र, मला तर वाटतं सगळ्यात चांगलं काय करावं मंत्री महोदय, एकच मिनिट घेतोय, सगळ्यात चांगलं ही डोकेदुखी जी आहे ना, एकतर शासनाचा प्रचंड खर्च याच्यावरती होतोय, कारण हे सगळं ऑनलाईन द्यायला सगळा लागणारा पैसा करोडोच्या घरात आहे. याच्यासाठी तुम्ही एक करा, आम्हाला ह्या सीईटीला विरोध आहे का नाही, या टीईटीला विरोध आहे का नाही, टॅटला विरोध आहे का नाही, जर तुम्ही याची मेरिट लिस्ट करा आणि मेरिट लिस्ट नुसार संस्था चालकांनी जाहिरात देऊन भरती करावी, मेरिटच्या बाहेर एकही माणूस घेऊ नये, ही सक्ती करा, सगळ्यात सोपं. काढा हा मार्ग, हा करणार का तुम्ही?
चला काळे साहेब, कन्क्लूड करा. झालं नाही भाषण. आता मी कोणालाही परवानगी देणार नाहीये. नको नको, जोडू नका, नको. अहो असं नाही करतायत, बाकीच्यांचे हात वर केले त्यांनाही बोलायला द्यायला. चव्हाण साहेब असं नका करू.
आणि आता खूप वेळ चर्चा झाली त्याच्यावरती आणि वारंवार उत्तर दिलंय.
सन्माननीय सदस्य विक्रम काळे साहेबांनी सांगितलं की एक तर मी असं म्हटलं नाही की पवित्र पोर्टल हे हायकोर्टाच्या आदेश, मी असं नाही म्हटलं.
बोलायचं.
हायकोर्टाने काय म्हटलं होतं, सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी व शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टी दृष्टीने काहीतरी उपाययोजना करा असं म्हटलं होतं. मी तेच मांडलं. मी काही त्यांनी पवित्र पोर्टल सुरू करा अशा सूचना त्यांनी दिलेल्या नव्हत्या. दुसरं, आपण जे म्हटलंय की अजूनही नावं आहेत जे जिल्हा परिषदमध्ये शिक्षक आहेत ते, तर ते मी स्वतः स्वीकारलं ना की नावं होते, तर मी आत्ता सूचना दिल्या विभागाला की ते नावं कमी करण्यात आल्या पाहिजे. जे जे नावं जे ऑलरेडी जॉईन झाले ते नावं कमी करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिल्या.
लक्षवेधी कितीला उभी उभी झाली आसगावकरांची?
त्याच्यामुळं आणि आपण इतर ज्या सूचना दिल्या त्या सर्व सूचना लक्षात घेऊन ज्या ज्या दुरुस्ती ह्या पवित्र पोर्टलमध्ये आपल्याला करता येईल त्या करण्याचं काम शासन करेल.
भावना गवळी ताई, सन्मान्य सदस्या.
जी धन्यवाद.
थांबा लारडे साहेब. भावना ताई विचारा.
सभापतीजी धन्यवाद. सर्व सदस्यांची भावना लक्षामध्ये घेऊन मंत्रीजी हे पोर्टल बंद करण्याचाच विचार करतील, सरकार दरबारी तशा पद्धतीचा ठराव काय असेल तो आणतील आणि त्यावरती विचार करतील.
भावना ताई विचारतायत. हा,
खरं म्हणजे याच्यामध्ये बघितलं तर खूप लॅकुने आहेत आणि त्यामुळे दहाचा रेशो असेल, वीस टक्के अनुदानित असेल किंवा पोर्टलमध्ये त्रुटी असेल, या खोलामध्ये मला जायचंच नाही. परंतु या ठिकाणी जेवढे शिक्षक मतदारसंघाची किंवा पदवीधर मतदारसंघाची जितके काही आमचे बांधव इकडे सहकारी बसलेले यांची सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, संस्था आज जर आपण बघितलं तर संस्था चालक एकदम असे खुळखुळे झाले, त्यांच्याकडे काही अधिकारी नाही आहे, त्यांना सरकार कुठलं अनुदान देत नाही, वीस टक्के अनुदानाचा विषय तो पण तसाच आहे. म्हणजे ही सत्य परिस्थिती मी सांगते तुम्हाला. चपराशी पण भरायचा म्हटलं आज त्यांच्याकडे चपराशी पण नाहीये. ही परिस्थिती आज संस्था चालकांची आहे. आणि म्हणून तुमच्या डोक्याला म्हणजे सरकारच्या डोक्याला जास्तीचा ताप न करता हा सगळा व्याप संस्था चालकांकडे द्यावा आणि हे पोर्टल बंद करावं अशा पद्धतीची ही मागणी आहे. याला आपण मान्यता देणार का?
तर त्यांनी नाही सांगितले आधीच. तेच तेच काय. हा,
शासनावर असलेला कुठलाही मनस्ताप संस्थेवर न सोपवता आणि संस्था चालकांना कुठलेही खुळखुळे न होऊ देता हे पवित्र पोर्टल अधिक चांगल्या पद्धतीनं ट्रान्सपरंट आणि कार्यक्षम कसं करता येईल याच्यावरती सरकार लवकरात लवकर कारवाई करेल.
खिळखिळे म्हणायचं होतं त्यांना, खिळखिळे. खिळखिळे शब्द वापरा.